नमस्कार. टिफिनसाठी काय बनवावं सुचत नसेल, घरामध्ये कोणतेच कडधान्य भिजवलेलं नसेल, त्यावेळेस तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपण तेल घातलं आहे दोन चमचे, त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या, एक हिरवी तिखट मिरची घातलेली आहे, हलकंसं परतवलं. त्यानंतरला दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घातलेत. कांदा आता आपण मऊ होऊन देतोय, परतवून घ्यायचा आहे मंद फ्लेमवरती. मंद ते मीडियम फ्लेमवरती कांदा तुम्ही परतवून घेऊ शकता. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे बघा, कांदा शिजलाय, कांदा मऊ झाला आहे. आता आपण यामध्ये मूठ भरून इतकी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि या ठिकाणी पाच म मीडियम साईजचे म्हणजे बऱ्यापैकी मोठे होते ते टोमॅटो मी बारीक चिरून घातलेले आहेत. जेवढे बारीक चिरता येईल तेवढे बारीक चिरायचे आणि ते घालायचे. मिक्स करायचं. फ्लेम म्हणजे बारीकच आहे. जर तुम्ही फ्लेम वाढवली तर सतत ढवळत राहा, नाही तर खाली चिपकेल. झाकण ठेवायचं आणि वाफेवरती आता आपण मंद आचेवरती शिजवून घेतोय. वाफेवरती आपण जवळजवळ दहा मिनिटे तरी शिजवून घेतलंय. मस्त टोमॅटो मऊ झालाय, शिजलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. झाकण ठेवल्यावरती अधूनमधून नक्की ढवळत राहा, नाहीतर भाजी करपून जाईल. टोमॅटो आपला बघा मऊ झालाय, मस्त शिजलेला आहे. मिक्स केलं. आता टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालतोय. मसाल्यांमध्ये हळद घालायची आहे थोडीशी, पाव चमचा. आवडीनुसार तुमच्या तिखटीनुसार तुम्ही लाल तिखट घाला आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे बस. याच्या व्यतिरिक्त मी कोणतेच मसाले घातलेले नाहीत. मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मसाले घालताना फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि मिक्स करताना पण बारीकच ठेवायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिटं मी मसाले व्यवस्थित परतवून घेतला आणि त्यानंतरला यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. चार ते पाच चमचे मी किसलेलं ओरं ओलं खोबरं घातलं आहे. खोबरं घातल्यानंतरला देखील व्यवस्थित मी परतून घेते. जवळजवळ तीन ते चार मिनिटं मी बारीक फ्लेमवरती परतवून घेतलं आणि अशा पद्धतीत आपली झटपट होणारी भाजी तयार आहे. रेसिपी एकदा ट्राय करून पहा. आवडलीच तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढच्या रेसिपीत. धन्यवाद.